परिख पूल रोडचं काम सुरू, वाहतुकीसाठी तात्पुरती एकेरी व्यवस्था लागू. कोल्हापूर शहरातील महत्त्वाच्या परिख पूल रोडचं दुरुस्ती आणि सुधारणा काम आजपासून सुरू झालंय. या पार्श्वभूमीवर वाहतुकीसाठी तात्पुरती एकेरी व्यवस्था लागू करण्यात आली आहे. वाहतूक विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार सीबीएसकडून परिख पूल मार्गे राजारामपुरीकडे जाणारी वाहतूक सुरू ठेवण्यात आली आहे. तर राजारामपुरीकडून सीबीएसकडे येणाऱ्या वाहनांना बीएसएनएल चौक मार्गे किंवा गवत मंडई रोड, मलबार चौक मार्गे वळवण्यात आलंय. या संदर्भात माहिती देताना शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांनी सांगितलं की कामाच्या कालावधीत नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. काही काळ वाहतुकीत कोंडी होण्याची शक्यता असल्यानं वाहन चालकांनी संयम आणि सावधगिरी बाळगावी. दरम्यान परिख पूल रोडवरील दुरुस्तीचं काम पूर्ण होईपर्यंत ही तात्पुरती वाहतूक व्यवस्था लागू राहणार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.